नागपंचमीचा नेमका अर्थ काय आहे हे कधी जाणून घेतलंय का तुम्ही? या दिवशी फक्त मातीचा नाग बनवला जातो व त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी नागांची वंशावळी काढून मग त्यांची पूजा करतात. पण नेमका अर्थ काय हे माहीत आहे का तुम्हाला? तर सापांची किंवा नागांची पूजा करणे यापेक्षा आजच्या दिवशी जर शिवपिंडीवरती तुम्ही जल अर्पण केले तर आपल्या परिवारातील ज्या पण यापूर्वीच्या 7 पिढ्यांमधील प्रत्येक पिढीतील कोणताही जीवात्मा जर अतृप्त असेल, पितृदोष लागलेला असेल तुम्हाला, तर त्याची मुक्तता आजच्या दिवशी निश्चितच होते. याशिवाय या 7 पिढ्यांमध्ये कोणताही जीव मुक्तीसाठी तडफडत असेल, अजून मुक्तीच मिळाली नसेल त्या मृत आत्म्याला, तर त्याचा प्रवास सुखकर होतो आणि त्याला मोक्ष साक्षात महादेव प्रदान करतात. आणि जे पाणी आपण पिंडीवर वाहिलेलं आहे त्याचं पुण्य त्या आत्म्याला मिळतं आणि त्याला गती प्राप्त होते. तर हे खरं कारण आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. आणि आजच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या 7 पिढ्यातील प्रत्येक आत्म्याला शांती मिळावी या प्रार्थनेसोबतच शिवजलाभिषेक केला पाहिजे.